योगेश कदमांच्या आईच्या नावावर असलेल्या सावली बार संदर्भात मुख्यमंत्र्यांना दर 15 दिवसांनी स्मरणपत्र देणार, ठाकरे सेनेचे आमदार अनिल परब यांचं वक्तव्य. सांगली जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते अण्णासाहेब डांगे यांचा 2 मुलांसह भाजपमध्ये पक्षप्रवेश. मुंबईत फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश होणार. यवतमाळमध्ये बच्चू कडूंच्या उपस्थितीत कर्जमाफीच्या आंदोलनाची पुढची दिशा ठरली. 9 ऑगस्टला मुख्यमंत्री आणि पंतप्रधानांना राख्या बांधणार, तर गणेशोत्सवादरम्यान आंदोलनात फिरता गणपतीही असणार. पुणे ड्रग्ज पार्टी प्रकरण, प्रांजल खेवलकरांसह 5 आरोपींना 2 दिवसांची पोलीस कोठडी, तर 2 महिला आरोपींना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. लाडकी बहीण योजनेची पडताळणी सुरू, चुकीच्या पद्धतीने योजनेचा लाभ घेणाऱ्यांना वगळण्यात येणार, आदिती तटकरे यांचं वक्तव्य. तब्बल 18 तासानंतर वसई विरार महापालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांची ईडी चौकशी पूर्ण, काही कागदपत्र आणि डाटाही ईडीकडून जप्त. ठाणे जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या बांधकामाचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी घेतला आढावा. जिल्हा रुग्णालयाचं काम तात्काळ पूर्ण करा, शिंदेंचे निर्देश. शरदचंद्र पवार पक्षाकडून तयारीला सुरुवात, प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदेंनी बोलावली बैठक. पक्षाची सद्यस्थिती, निवडणुकीच्या तयारीबाबत चर्चा होणार. 2 महिला आरोपींकडे अंमली पदार्थ देऊन प्रांजल खेवलकर अडकवण्यात आलं. खेवलकरांना अडकवण्यासाठी आरोपी ईशा सिंगचा वापर. परभणी सुरेश वरपुडकरांच्या भाजप प्रवेशानंतर हर्षवर्धन सपकाळांनी घेतली काँग्रेस नेत्यांची भेट.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.